नमस्कार, मी शुभांगी तुमच्यासमोर आजचा जो विषय घेऊन आले आहे तो म्हणजे R R B. कारण कामाच्या ठिकाणी मला नेहमी नेहमी ठराविक प्रश्न विचारले जातात आणि या संदर्भात आज मी बोलणार आहे. तर मी नोकरी करत आहे गेली अकरा वर्षे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये आणि आता आर आर बीच्या म्हणजे एन टी पी सीच्या व्हॅकन्सी आलेल्या आहेत. पण फॉर्म भरत असताना काही गोष्टी मुलांना समजत नाही आहेत, त्यामुळे थोडी माहिती द्यावी या उद्देशाने आजचा हा मी व्हिडिओ केलेला आहे. N T P C म्हणजे काय, तर नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज. यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्याही फॅकल्टीमध्ये झालेलं असू द्या, तरी देखील तुम्ही ॲप्लाय करू शकता. तसंच तुम्ही बारावी पास असाल तरी देखील तुम्ही ॲप्लाय करू शकता. म्हणजे बारावीमध्ये देखील तुम्ही कोणत्याही फॅकल्टीमध्ये, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणत्याही फॅकल्टीमध्ये तुमचं झालेलं असू द्या बारावी, तरी देखील तुम्ही अंडर ग्रॅज्युएटमध्ये ते ॲप्लाय करू शकता. यामध्ये देखील वय वर्षे अठरा वर्षे तुमचे पूर्ण पाहिजेत अंडर ग्रॅज्युएटसाठी, जे देखील बारावीसाठी अप्लाय करणार आहेत. आता अंडर ग्रॅज्युएटसाठी ज्या देखील टोटल जागा आहेत, टोटल पोस्ट आहेत, त्या आहेत तीन हजार चारशे पंचेचाळीस. पण यामध्ये पोस्ट वाईज म्हणजे कमर्शियल क कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे किंवा अकाउंट्स क्लर्क आहे, ज्युनियर क्लर्क आहे किंवा ट्रेन्स क्लर्क आहे, यामध्ये देखील त्या जागा डिव्हायडेड केलेल्या आहेत, त्या वॅकन्सी डिव्हायडेड केलेल्या आहेत. त्याच वेगवेगळ्या R R B wise देखील त्या वॅकन्सी डिव्हायडेड केलेल्या आहेत. त्यामध्ये तीन हजार चारशे पंचेचाळीस जरी वॅकन्सी टोटल व्हॅकन्सी असल्या तरी R R B wise त्या वॅकन्सीज डिवायडेड आहेत. त्याच्यामध्ये आपल्या R R B मुंबईसाठीच्या सहाशे नव्याण्णव, फक्त सहाशे नव्याण्णव वॅकन्सी आहेत. आणि यामध्ये फॉर्म भरत असताना ने नेहमी हे कन्फ्युजन होतं मुलांचं की आपण महाराष्ट्रात राहणारे जे देखील आहेत कॅन्डिडेट्स ते पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पश्चिम रेल्वेमध्ये ते फॉर्म भरतात, वेस्टर्न रेल्वेमध्ये. आणि हे कन्फ्युजन खरंच चुकीचं आहे, कारण की हे कन्फ्युजन मुळातच वेस्टर्न रेल्वेमध्ये आपण फॉर्म नाही भरायचा आहे, तर आपण सेंट्रल रेल्वेसाठी अप्लाय करायचं आहे. म्हणजे जे देखील इच्छुक आहेत वेगवेगळ्या आर आर बीजमध्ये जाऊन जॉब करायला, वेगवेगळ्या झोनमध्ये, डिव्हिजनमध्ये जाऊन जॉब करायला, ते करू शकतात. परंतु ज्यांना महाराष्ट्रात जॉब करायचा आहे, महाराष्ट्रात रेल्वे डिपार्टमेंटमध्ये जॉब करायचा आहे, त्यांनी फॉर्म भरताना मात्र R R B Mumbai आणि सेंट्रल रेल्वे सी आर असंच चॉईस करायचं आहे. यामध्ये फॉर्म भरत असताना या कन्फ्युजनमध्ये तुम्ही असता की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी रेल्वे आहे ती वेस्टर्न रेल्वे या झोनमध्ये येते, तर म्हणजे पश्चिम रेल्वे यामध्ये येते, तर अजिबातच नाही, तर ती येते सेंट्रल रेल्वे सी आरमध्ये. त्याच्यामुळे R R B Mumbai हे तुम्ही चॉईस करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पोस्ट वाईज तुमची जी चॉईस असते, म्हणजे तुम्हाला कमर्शियल क्र क्लर्क पहिलं चॉईस तुमचं द्यायचं आहे की जे ट्रेन्स क्लर्क आहे ते पहिलं चॉईस द्यायचं आहे. यानुसार जेव्हा तुम्ही तुमचे चॉईस द्याल तेव्हा तुम्ही मात्र तिथे सी आर सेंट्रल रेल्वे ही चॉईस देऊन त्यानंतर तुमची पोस्टची तुम्ही चॉईस द्यायचं आहे. ज्यांना देखील महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रामध्ये नोकरी करायची आहे, महाराष्ट्रात राहून ज्यांना देखील महाराष्ट्र रेल्वेमध्ये नोकरी करायची आहे त्यांनी सी आर हे निवडणं गरजेचं आहे. आणि कोणी जर वेगवेगळ्या झोनमध्ये जाऊन नोकरी करण्यास तयार असेल तर त्यांना ज्या आर आर बीची चॉईस करायची आहे तशी तुम्ही ती करू शकता. म्हणजे R R B Bilaspur आहे, R R B Chandigarh आहे, R R B Chennai आहे, R R B Kolkata आहे, तर यामध्ये तुम्ही तुमची चॉईस देऊन तुम्ही तिथे जाऊन नोकरी करू शकता. आर आर बी कोलकातासाठी सगळ्यात जास्त व्हॅकन्सी आहेत, पण त्यानंतर आर आर बी मुंबईच्या ज्या सहाशे नव्याण्णव व्हॅकन्सी आहेत त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट बारावी पाससाठी ची जी तुम्ही चॉईस देणार आहे ते तुम्हाला समजलं की तुम्ही ते कशाची द्यायची, सी आर सेंट्रल रेल्वे, ही तुम्ही चूक करू नका, सी आरच तुम्हाला तिथं द्यायचं आहे सेंट्रल रेल्वे, जर तुम्ही महाराष्ट्रासाठीचं जर निवड करत असाल तर. आता जर आता ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये अकाउंट्स क्लर्क किंवा ज्युनियर क्लर्क या पोस्टसाठी अप्लाय करताना तुमचं इंग्रजी किंवा हिंदी यामध्ये तुमचं टायपिंग असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण मराठी आणि इंग्रजीचं टायपिंग करतोच, म्हणजे त्याच्यातील एक जरी टायपिंग इंग्रजीचं टायपिंग जरी तुमच्याकडं असेल तरी देखील ते चालणार आहे. तीस आणि चाळीसचं जे स्पीडचं आपण करतो ते देखील चालतं. तर या दोन पोस्टसाठी अकाउंट जे क्लर्क आहेत किंवा ज्युनियर क्लर्क आहेत त्यांना टायपिंग मस्ट आहे. यानंतर कमर्शियल तिकीट क्लर्क आहे, तर यामध्ये जे स्टेशनवर कमर्शियल तिकीट क्लर्क म्हणजे कोण, जे स्टेशनवर रिझर्वेशन करण्यासाठीची जी विंडो असते, काही स्टेशनला असते, जे छोटे स्टेशन असतात तिथे रिझर्वेशनची विंडो नसते, नॉर्मल तिकीट मिळतं फक्त. तर रिझर्वेशन करण्याची जी विंडो असते तिथे यांची पोस्टिंग असते. म्हणजे तुम्हाला नोकरी करण्याचं तुमचं ठिकाण समजलं असेल कमर्शियल तिकीट क्लर्कसाठी अप्लाय करणारे. त्यानंतर ट्रेन्स क्लर्क म्हणजे काय, तर टी सी, टी सीवरून तुम्हाला समजले असेल की यांचं नोकरी करण्याचं ठिकाण कुठं असतं ते. यानंतर अकाउंट क्लर्क आणि ज्युनियर क्लर्क जे आहेत यांची यांची सर्व रेल्वे स्टेशन्सला पोस्टिंग नसते, म्हणजे जे देखील रेल्वे स्टेशन्स आहेत तिथे त्यांची पोस्टिंग असते का, तर नाही, तर त्यांची पोस्टिंग फक्त डिव्हिजनचं जे मेन ऑफिस आहे डी आर एम ऑफिस तिथे यांची पोस्टिंग असते. म्हणजे मेन ऑफिसला, डिव्हिजनच्या मेन ऑफिसलाच यांची ज्युनियर क्लर्क किंवा सिनियर क्लर्क आहे, त्यांची अकाउंट्स क्लर्क आहेत, यांची पोस्टिंग तिथे असते. आणि यावरून तुम्हाला तुमचं नोकरी करण्याचा ठिकाण देखील या पोस्ट म्हणजे काही पोस्ट ज्या दिलेल्या आहेत त्याच्यावरून तुम्हाला नावांवरून लक्षात येत नाही नेमकं यांचं ठिकाण कुठं असतं, बाबा आम्हा आम्हाला नोकरी लागल्यानंतर आम्ही कुठे जाऊन जॉब करणार आहे, या दे यामध्ये देखील तुम्ही संभ्रमात असता, तर त्याच्यावरचं हे माझं उत्तर आहे. शेवटी सांगेन, परीक्षा ही तुमची दोन स्टेजेसमध्ये असणार आहे, तर आणि ती C B T C B टीच बेस असते, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्टच असते, कॉम्प्युटर ऑनलाईनच या टेस्ट असतात, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असतात या. आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी फॉर्म भरण्याची आपली शेवटची मुदत आहे, शेवटची तारीख आहे आर आर बीची वीस ऑक्टोबर वीस दहा दोन हजार चोवीस ही आहे. धन्यवाद.